आज राज्यमाता गोमाता समिधा नवरात्र महोत्सवाचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसामध्ये हा नाविन्यपूर्ण जो उत्सव आपण बदनापूर शहरामध्ये घेतोय, त्याच्या मागचा एक संकल्पना मला समजायची आहे. आज आपण जसं नवरात्रामध्ये नऊ देवीची पूजा सर्वजण नवरात्रामध्ये करतात, पण ह्या देवीच्या नऊ रूपांसोबत राज्यमाता गोमाता ज्या आहेत, आपल्या देशी गायी ज्या आहेत, त्या गायींची सुद्धा पूजा आपण इथे करतोय. आपली जी संस्था आहे समिधा समर्पण फाउंडेशन, समिधा समर्पण फाउंडेशन तीन गोष्टीमध्ये काम करते. एक आपली धरणी माता, एक गोमाता आणि आपली जी महिला भगिनी माता आहे, ह्या तिन्ही मातांच्या उत्कर्षासाठी समिधा समर्पण फाउंडेशन काम करते. समिधा समर्पण फाउंडेशनच्या संलग्न असलेले समिधा महिला अर्बन, समिधा गोग्राम अशा वेगवेगळ्या संस्था आपण इथे काम करतो. आज एवढा जो उत्सव सुरू आहे, नाविन्यपूर्ण उत्सव आपण याला म्हणूया की आज सरकारने गायींना राज्यमाता म्हणून घोषित केलं. ते घोषित करणं वेगळं, परंतु ती राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक शेतकऱ्याला ती माता वाटली पाहिजे. म्हणून त्या गायीच्या पालनासंबंधितल्या काही गोष्टी असतील किंवा आम्ही बघा इथे आज या आमच्या गोशाळेमधील गायींच्या हवनासाठी बनवलेल्या गोवऱ्या ह्या आपण इथे ठेवलेल्या आहे. घरामध्ये थोडं शुद्धीकरणासाठी जे गोमूत्र लागतंय ते सुद्धा आपण इथं ताजं गोमूत्र आणून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं गाय आणि देशी गाय या देशी गायीच्या उत्पादनाबाबत जागृती व्हावी, या देशी गायीच्या A2 milk बाबत जागृती व्हावी, नवे नवे ह्या गायीविषयीचं प्रेम जनमानसातल्या घराघरामध्ये जाव. आज तुम्हाला बघतो आता हे लेकरू आहे आपल्यासमोर, इकडे बाळा. हा, ह्या लेकराला हे माहित नाही की गाय दूध देते की घरी येणारा आपला जो दुधावाला मामा आहे तो दूध देतोय. तर ह्या लेकरांना हे नाही, ह्या गायीविषयी त्यांच्यामध्ये आस्था जागृत व्हावी, त्यांच्यामध्ये प्रेम जागृत व्हावं, हे का नाही? तर हे काम करण्यासाठी समिधा जे समर्पण फाउंडेशन याच्यामध्ये काम करते. तर मित्र, अशा पद्धतीनं समाजामध्ये गायींविषयी आणि गोमातेविषयी समाजामध्ये एक जागरूकता यावी, त्याच्यामधली श्रद्धा निर्माण व्हावी, म्हणून या अख्ख्या नवरात्र उत्सवाला राज्यमाता गोमाता ह्या थीम खाली आपण आणलेला आहे. तर दररोज इथे 9 दिवसामध्ये गरबा होतोय. म्हणजे आमचा जे टॅगलाईन आहे, भक्तीसोबत मौज मजा मस्ती, तर इथे गरबा पण होतो. हा, 2 मिनिट थांब. हा, इथे गरबा पण होतो, इथे गरबाचा डान्स, डीजे नाईट पण होते, पण सोबतच देशी गायींच्या किंवा या गोमातेविषयी किंवा गाय आधारित गाव, गाय आधारित घर, गाय आधारित शेती याविषयी सुद्धा आम्ही इथं शेतकऱ्यांना आणि जमलेल्या महिलांना, शहरी नागरिकांना इथं मार्गदर्शन करतो. सोबतच होम मिनिस्टर सारखा कार्यक्रम बदनापूर शहरामध्ये आपण घेतोय आणि तोही दररोज. तर अशा या नवरात्र महोत्सवामध्ये आपण सहकुटुंब सहभागी व्हा आणि या उपक्रमाला आपण प्रतिसाद द्या. धन्यवाद.